आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
अनेक एम I D C किंवा कारखानदारी मोठ्या प्रमाणात आहे. या प्रत्येक ठिकाणी भाऊ दादागिरी आणि प्रत्येकाला दाबण्याचं काम आज इथे होत आहे. तुमच्याकडे सगळ्या तरुणांचा बघण्याचा दृष्टिकोन भाऊ खूप चांगल्या पद्धतीचा होत आहे, कारण की ज्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आज त्यांचेच धंदे आणि त्यांचेच कॉन्ट्रॅक्ट ती लोक घेण्याचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे. तुमच्याकडे सुद्धा अनेक वेगवेगळे मोठे प्रकारचे प्रकल्प येत आहेत. अशा पद्धतीचं वातावरण दोन्ही तालुक्यामध्ये निर्माण झालंय, परंतु त्या प्रकल्प आले की त्याच्यावरचं मलिदा कसा खाण्याचं काम आपल्याला करता येईल या पद्धतीचं सगळं लक्ष त्यांनी त्या ठिकाणी केंद्रित केलेलं आहे. भाऊ, तुम्ही सर्वसामान्य जनतेला न्याय द्याल याच्याबद्दल कुठल्या प्रकारची मनात काही शंका नाही, असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.